सुहास दिवसे जिधिकारी पुणे अकाल रि मावळ मुळशी बोरवेल्ला आणि खेडजुन्न आंबेगाव या घाटमाथ्यावर खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलेला आहे विशेषतः खडकवासला क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण खूप जास्त आहे आणि त्यामुळं मधून साधारणपणे आज सकाळपासून पस्तीस हजार क्युसेकपेक्षा जास्त पाणी सोडलेलं आहे आणि ते चाळीस पंचेचाळीस हजारापर्यंत जाऊ शकतं फ्री काश्मीरमध्ये दे देखील खूप पाऊस असल्या पुण्यामधील पुणे शहरातील काही भाग विशेषतः सिहगड रोड बावधन या परिसरामध्ये जो सखल भाग आहे तिथं पाणी शिरण्याची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवर आम्ही जिल्हा प्रशासनानं खेड जुन्नर आंबेगाव येथील गाठ घाटमाथ्यावरील जी गावं आहेत त्या गावातील शाळा मावळ मुळशी भोरवेल्ला खडकवासला पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामधील सर्व शाळांना आम्ही सुट्टी जाहीर केलेली आहे खबरदारीचा उपाय म्हणून सर्व ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी शिरण्याची शक्यता आहे जिथं पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी महानगरपालिकेचे आणि आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी आणि कर्मचारी तैनात आहेत पोलीस प्रशासनाला देखील सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरामध्ये पावसाच्या पाण्यामुळं आपण ट्रॅफिकमध्ये सुद्धा अडचणी येऊ शकतात त्यामुळं शक्य असेल तरच आपण घराबाहेर पडा खबरदारीच्या सर्व उपाययोजना नागरिकांनी घ्याव्यात असं मी आपल्याला आवाहन करतो आम्ही आपल्याला रेग्युलर अपडेट देत राहू येथे चोवीस तास पुणे शहर पिंपरी चिंचवड आणि घाटमाथ्यावरील सर्वच तालुक्यांना रेड अलर्ट आपण दिलेला आहे आणि त्यामुळे ते तेथील सर्व नागरिकांनी आवश्यक ती उपाययोजना किंवा खबरदारी घ्यावी आणि सावध राहावं अशी मी सरांना विनंती करतो धन्यवाद श्लोक अहिल्या देवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर येथे सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाकरिता विद्यापीठ संकुल व संलग्नित महाविद्यालयाकडील अभ्यासक्रमाच्या रिक्त जागांसाठी पुनर्प्रवेश परीक्षा दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे तरी पात्र विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या डब्ल्यू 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 डॉट डॉट ए सी डॉट इन या संकेतस्थळावर जाऊन आपला ऑनलाइन अर्ज करावा ही प्रवेश पूर्व परीक्षा वेबसाइट ऑनलाईन प्रमाणीद्वारे घेतली जाणार आहे प्रवेश पूर्व परीक्षा ऑनलाईन नोंदणी दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस पासून ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करता येईल प्रवेश पूर्व परीक्षेची पूर्वतयारी सराव चाचणी दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे अंतिम प्रवेश पूर्व परीक्षा दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेतली जाईल प्रवेश पूर्व परीक्षा शुल्क पाचशे रुपये आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना एकापेक्षा जास्त अभ्यासक्रमांची प्रवेशपूर्व परीक्षा द्यायची असेल त्यांनी प्रत्येक अभ्यासक्रमासाठी दोनशे रुपये अधिक ते शुल्क भरावे लागेल अधिक माहितीसाठी संपर्क करा नव्वद सदुसष्ट चौतीस पंच्याऐंशी शून्य पाच किंवा चौऱ्याण्णव वीस शून्य एक एकाहत्तर सदोतीस या क्रमांकावर